वाढीव घरपट्टी भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वाढीव घरपट्टी, वाढीव घरपट्टी. भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा. वाढीव घरपट्टी, वाढीव घरपट्टी.
आणि कुपवाड शहर महापालिकेच्या वतीनं नागरिकांना घरपट्टीच्या नवीन नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रचंड अशी करवाढ महापालिकेनं केलेली आहे. सर्वसामान्यांना न परवडणारी, न भरता येईल असे हे आकडे वाचून सर्वसामान्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. ज्या ठिकाणी दोनशे पाचशे घरपट्टी होती त्या ठिकाणी आकडे सहा हजार सात हजारवर गेलेत. ज्या ठिकाणी चार हजार पाच हजार होती तिथं तीस हजार चाळीस हजार गेलेत. काही मालमत्ता धारकांना लाख, दीड लाख आणि दोन लाखाच्या नोटीस इथं महापालिकेने दिलेत. याचा बेस कुठला आहे काय हे काहीही माहीत नाही. हे करण्यासाठी महापालिकेनं बाहेर जे कंपनी नियुक्त केली आहे आणि त्यासाठी करोडो रुपयाचा चोराडा केला आहे. हे करोडो रुपये जर म- श- शहरामध्ये विकास कामांसाठी वापरले असते तर नागरिकांना त्याच्या सुविधा मिळाल्या असत्या. आज सर्वात जास्त घरपट्टी ही सांगली महापालिकेची आहे. ड वर्ग महापालिका असताना सुद्धा उपयोगिता कर ही आपली महापालिका वसूल करते. अन्य सर्व महापालिकांमध्ये या उपयोगिता कराला स्थगिती मिळाली आहे. अशा असताना कुठलीही सुविधा न देता आज जर बघितलं तर पाण्याचे अ, पुरवठा योग्य नाही आहे, अतिशय कमी आहे. स्वच्छतेचं साम्राज्य, अ, अस्वच्छतेचं साम्राज्य सगळीकडे पसरलेलं आहे. ड्रेनेज व्यवस्था कोलमडलेली आहे. स्ट्रीट लाईट बरोबर नाहीत, रस्त्यांची चाळण झाली आहे. कोणत्याही सुविधा न देता महापालिका नागरिकांची ही अक्षरशः लूट करत आहे आणि याला सर्वसामान्य नागरिक, सर्वच राजकीय पक्ष, सर्व संघटना यांनी तीव्र विरोध केला आहे. भारतीय जनता पार्टीनं या प्रश्नावर आज निवेदन मान्य आयुक्त आयुक्त साहेबांच्या नावे दिलेलं आहे आणि जर ही करवाढ रद्द झाली नाही तर भारतीय जनता पार्टी तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरेल, याची शासनानं नोंद घ्यावी.